H B Y C. आज आपण समाजातील काही संवेदनशील आणि जोखमीच्या कुटुंबाबद्दल बोलणार आहोत. ही अशी कुटुंब आहेत ज्यांना विकासाच्या प्रवाहामध्ये सामील होण्यासाठी मदतीची आणि मार्गदर्शनाची गरज आहे. समाजातील काही घटक खूपच कमकुवत असतात. हे घटक ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की एखाद्या महिलेचे पती कामासाठी बाहेरगावी असतात किंवा ती महिला एकटीच घर चालवत असते. एखादं कुटुंब डोंगराळ किंवा दुर्गम भागात राहत असतं, जिथं पोहोचणं कठीण आहे. झोपडपट्टीत, रस्त्याच्या कडेला, पुलाखाली किंवा निराधार गृहांमध्ये राहणारे लोक, जे लोक सतत स्थलांतर करत असतात किंवा जे कुपोषित आणि आजारी मुलांचे पालक आहेत. या सगळ्या मुलांमध्ये मुली आणि आजारी मुलांवर विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. पाहूयात आशाची भूमिका. एक आशा म्हणून आपली मुख्य भूमिका या कुटुंबांना आणि त्यांच्या मुलांना मदत करण्याची आहे. त्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतील, जसं की नोंद करणे. तुमच्या भागातल्या तीन महिने ते पंधरा महिने वयोगटातील संवेदनशील मुलांची यादी तयार करा. प्राधान्य देणं. या यादीतील प्रत्येक मुलाला, विशेषतः मुलींना नियमितपणे भेट द्या. निरंतर सेवा. कुटुंबाला सतत भेट द्या, त्यांच्या अडचणी समजून घ्या आणि त्यांना आरोग्यसेवा घेण्यासाठी प्रोत्साहित करा. आपलं काम फक्त माहिती देण्याचं नाही, तर कुटुंबासोबत एक विश्वासाचं नातं तयार करायचं आहे, ज्यामध्ये समजावून घेणं आणि संवाद साधणं. त्यांच्या समस्या शांतपणे ऐका. माता आणि बाल संरक्षण कार्ड वापरून त्यांना आरोग्य सेवांचे महत्त्व समजून सांगा. संपर्क आणि समन्वय. जर कुटुंब मदत घ्यायला तयार होत नसेल तर स्थानिक आरोग्य समितीच्या सदस्यांना किंवा तुमच्या ए एफ बी एफला सोबत घेऊन जा. एकत्र येऊन काम करणे. लोकांना एकत्र आणा. गटांमध्ये काम केल्याने लोकांना बदल स्वीकारण्याचा आत्मविश्वास येतो. लक्षात ठेवा, एक चांगली आशा तीच आहे जी फक्त सेवा देत नाही, तर कुटुंबाच्या अडचणी समजून घेते आणि त्यांच्यासोबत उभी राहते. आपल्या प्रयत्नांमुळे प्रत्येक मुलाला एक निरोगी आणि आनंदी भविष्य मिळू शकेल. चला, आपल्या समाजाला अधिक मजबूत बनवण्यासाठी एकत्र काम करूया. निरोगी महाराष्ट्र घडवूया. HealthGuru I केअरला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील माहिती मिळत राहील. धन्यवाद.